आम्ही पारनेरकर कृषी व जनविकास प्रतिष्ठान आयोजित 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त मुंबई, नवी मुंबई व ठाणे येथील पारनेरकर रहिवाशियांचे भव्य स्नेहसंमेलन, नारीशक्ती गुणगौरव सोहळा व दुसरा पारनेर भूषण पुरस्कार वितरण सोहळा 2026. मुंबईमध्ये ट्रान्सपोर्ट व क्लिअरिंग फॉरवर्डिंग तसेच इतर व्यवसायांमध्ये, त्याचप्रमाणे इतर ठिकाणी काम अथवा व्यवसाय करणाऱ्या सर्व पारनेरकर बंधू भगिनींचा स्नेह मेळावा प्रथमच नवी मुंबईत कामोठे संपन्न होत आहे. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या पारनेरकर मुंबई रहिवाशियांना पुरुष, महिला व संस्था, संघटना व उद्योजक यांना पारनेर भूषण पुरस्कार देऊन गौरविण्यात येणार आहे. नवी मुंबईतील कामोठे या मध्यवर्ती ठिकाणी या भव्य सोहळ्याचे प्रथमच आयोजन करण्यात येणार आहे. महिला बचत गटांनी उत्पादित केलेल्या मालाचे प्रदर्शन व विक्री, सांस्कृतिक कार्यक्रम, पुरस्कार वितरण व सर्वानुमते ठरणाऱ्या इतर कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येईल. अशा या पहिल्या व आगळ्या वेगळ्या स्नेह मेळाव्यास सर्व मुंबई रहिवासियांनी सहकुटुंब सहपरिवार यावे. रविवार 8 मार्च 2026 स. 10 वाजता. स्थळ कामोठे, नवी मुंबई. आयोजक अरुण आंधळे. पुरस्कारासाठी प्रस्ताव आजच पाठवा. प्रस्ताव पाठवण्याची शेवटची तारीख 20 फेब्रुवारी 2026. प्रस्ताव शॉप नंबर 3, गुरु गोविंद सिंग हायस्कूलच्या बाजूला, आचार्य धोंडे मार्ग, शिवडी पश्चिम, मुंबई 415 या ठिकाणी अथवा.